मंडळी, महाराष्ट्राच्या विधानसभेचं पावसाळी अधिवेशन सुरू असताना महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केलेली आहे. हाय, हॅलो, नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली माझी लाडकी बहीण योजना नेमकी काय आहे, त्यासाठी काय कागदपत्रे लागणार आहे आणि या योजनेमध्ये नेमके काय दहा मोठे बदल झालेले आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला योजनेचा लाभ घेता येईल. मध्य प्रदेशप्रमाणे महाराष्ट्रातही माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा झालेली आहे. ज्यावेळेस या योजनेची घोषणा झाली त्यावेळेस अर्ज करण्याची मुदत फक्त एक जुलै ते पंधरा जुलैपर्यंतच होती, परंतु कालावधी खूप कमी होता. महिलांना एवढ्या कमी कालावधीत सगळे कागदपत्रे जमा करणे कठीण गेले, गोंधळ उडू लागला. ही परिस्थिती बघता अर्ज करण्याची मुदत वाढलेली असून आता ती एकतीस ऑगस्टपर्यंत आहे. तुम्ही एकतीस ऑगस्टपर्यंत ज्या महिला पात्र असतील त्या महिला या योजनेसाठी फॉर्म भरू शकता, अर्ज करू शकता. दुसरा बदल म्हणजे एखाद्या कुटुंबामधील मुलगी जिचा विवाह झालेला नसेल तरी तिचं वय जर एकवीस पूर्ण असेल तर त्या मुलीला देखील या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तिसरा बदल म्हणजे संयुक्त कुटुंब पद्धतीत एकापेक्षा जास्त स्त्रिया या योजनेस पात्र असतील तरीही कोणत्याही एका स्त्रीला या योजनेचा लाभ घेता येणार होता, पण आता यामध्ये बदल झालेला असून दोन स्त्रियांना योजनेचा लाभ घेता येणार आहे, म्हणजे त्या कुटुंबाला एकूण तीन हजार रुपये महिन्याला मिळू शकतील. चौथा मोठा बदल असा झालेला आहे ती म्हणजे या योजनेमध्ये जी पाच एकर शेतीची अट होती ती पूर्णपणे वगळण्यात आलेली आहे. ज्यांच्याकडे पाच एकरपेक्षा जास्त शेती आहे, ज्या महिला या योजनेस पात्र असतील अशा महिलांना देखील या योजनेचा लाभ आता घेता येणार आहे. पाच एकर शेतीची जी अट होती ती पूर्णपणे वगळण्यात आलेली आहे. पाचवा बदल असा केलेला आहे तो म्हणजे पहिले जे काही अधिवास प्रमाणपत्र म्हणजे ज्याला आपण रहिवासी दाखला म्हणतो तो कंपल्सरी होता, तर आता समजा एखाद्या महिलेकडे रहिवासी दाखला नसेल, अधिवासी प्रमाणपत्र नसेल तर त्याला पर्याय असा दिलेला आहे, जर तुमच्याकडे रहिवासी दाखला नसेल तर पंधरा वर्षांपूर्वीचे रेशन कार्ड किंवा मतदान ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा जन्माचा दाखला यापैकी कोणतंही एक ओळखपत्र तुमच्याकडे असेल तरीही चालेल. रहिवासी दाखला नसेल तर यापैकी कोणतंही एक ओळखपत्र तुमच्याकडे पाहिजे, म्हणजे तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येईल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यामध्ये सहावा मोठा बदल असा करण्यात आलेला आहे तो म्हणजे अगोदर वयाची अट, ज्या महिलांचं वय एकवीस पूर्ण आहे ते साठ वर्षांपर्यंत आहे, म्हणजे एकवीस ते साठ वय ज्या महिलांचं आहे त्या महिलांनाच या योजनेचा लाभ घेता येणार होता. परंतु राज्यातील जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा लाभ घेता यावा याचा विचार करून आता वयाची अट आड वाढवलेली आहे, ती म्हणजे एकवीस ते पासष्ट ज्यांचं वय असेल पासष्ट वर्षांपर्यंतच्या एकवीस वयापासून ते पासष्ट वयापर्यंत महिलांना या योजनेचा लाभ आता घेता येणार आहे. पुढचा सातवा बदल असा करण्यात आलेला आहे, तो म्हणजे एखाद्या दुसऱ्या राज्यातील म्हणजे परराज्यातील महिलांनी जर महाराष्ट्रातील पुरुषासोबत विवाह केलेला असेल, समजा गुजरातच्या महिलेने महाराष्ट्रातील पुरुषासोबत विवाह केलेला असेल तर त्या महिलेला देखील या योजनेचा लाभ आता घेता येणार आहे. फक्त त्यासाठी त्यांना त्यांच्या पतीचा रहिवासी दाखला, जन्म दाखला किंवा शाळा सोडायचा दाखला यापैकी कोणताही एक दाखला योजनेसाठी त्यांना कागदपत्रांमध्ये जमा करावा लागणार आहे. म्हणजे त्या परराज्यातील महिलेने जर महाराष्ट्रातील पुरुषाशी लग्न केलेलं असेल आणि ती या योजनेसाठी पात्र असेल तर यापैकी कोणताही एक ओळखपत्र त्यांनी त्या कागदपत्रांमध्ये जमा करायचं आहे, म्हणजे त्यांना या योजनेचा लाभ घेता येईल. लाडकी बहीण योजनेमध्ये पुढचा आठवा महत्त्वाचा बदल करण्यात आलेला आहे. तर तो आठवा महत्त्वाचा बदल असा आहे, काही महिलांकडे उत्पन्नाचा दाखला नसेल तर ज्या महिलांकडे उत्पन्नाचा दाखला नसेल तर त्यांना देखील या योजनेचा लाभ घेता येणार आहे. पण त्यासाठी एक अट आहे, त्या महिलांकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असायला पाहिजे. समजा उत्पन्नाचा दाखला नसेल आणि जर त्या महिलेकडे पिवळे रेशन कार्ड असेल किंवा केशरी रंगाचे रेशन कार्ड असेल तर त्या महिलांना देखील या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यासाठी त्यांना उत्पन्नाच्या दाखल्याची गरज पडणार नाही. माझी लाडकी बहीण योजनेमध्ये नववा मोठा बदल असा करण्यात आलेला आहे, ज्यावेळेस माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा झाली त्यावेळेस सेतू कार्यालयांमध्ये खूप गर्दी झाली, महिलांचा गोंधळ उडाला होता, त्यांना तो अर्ज करायचा होता, पण सेतू कार्यालयांमध्ये पण गर्दी वाढायला लागली. ज्या ठिकाणी फॉर्म भरला जातो, अर्ज केला जातो अशा ठिकाणी गर्दी वाढली. ते बघून गव्हर्नमेंटने सर्व महिलांना योजनेचा लाभ घेता यावा, सेतू कार्यालयांमध्ये जास्त गर्दी होऊ नये यासाठी नारी शक्ती नावाचे ॲप लॉन्च केलेले आहे. आपल्या मोबाईलमध्ये घरी बसूनसुद्धा तुम्ही हा फॉर्म भरू शकता. त्यासाठी प्ले स्टोअरमध्ये जाऊन नारी शक्ती ॲप इन्स्टॉल करायचं आणि त्या ॲपवरून तुम्ही या योजनेसाठी फॉर्म भरू शकता. ज्या कोणत्या महिला या योजनेसाठी पात्र असतील त्यांनी आपल्या मोबाईलमध्ये नारी शक्ती ॲप इन्स्टॉल करायचं आणि माझी लाडकी बहीण योजनेसाठी फॉर्म भरून तुम्ही घर बसल्या या योजनेचा लाभ आता घेऊ शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये केले गेलेल्या बदलांपैकी दहावा बदल असा करण्यात आलेला आहे, तो म्हणजे एखाद्या महिलेने जर ऑगस्टमध्ये या योजनेसाठी सहभागी झाली, या योजनेचा फॉर्म भरला तर त्या महिलेला जुलैपासूनचेच पैसे जमा होणार आहेत तिच्या खात्यावरती. जुलै महिन्याचे देखील पंधराशे रुपये जमा होतील. जरी तुम्ही अर्ज करायला लेट झाला तरीही तुम्हाला जुलै महिन्याचे देखील पैसे मिळणार आहे. त्यामुळे घाई करण्याची गरज नाही, गडबड करू नका. सगळे कागदपत्र व्यवस्थित जमा करून तुम्ही ऑगस्ट एकतीस ऑगस्टपर्यंत फॉर्म भरू शकता. तुम्हाला जुलै महिन्याचे देखील पैसे मिळून जातील.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये एवढे सारे बदल झालेले आहे, त्यामुळे बऱ्याच महिलांना दिलासा मिळालेला आहे. कारण त्यांना आता सेतू कार्यालयांमध्ये जिथे कुठे फॉर्म भरता अशा ठिकाणी गर्दी करण्याची गरज नाही, गर्दीत उभं राहण्याची गरज नाही किंवा कागदपत्रे नसतील, काहींकडे पूर्ण कागदपत्रांची तरतूद नसेल तर त्या कागदपत्रांसाठी कागदपत्र करण्यासाठी देखील त्यांना आता वेळ मिळाला आहे. त्यामुळे घरबसल्या देखील त्या आता फॉर्म भरू शकता, व्यवस्थितरित्या कागदपत्र जमा करू शकता. काही अटी वगळण्यात आलेल्या आहे, त्यामुळे राज्यातील बऱ्याच महिलांना या योजनेचा लाभ आता घेता येणार आहे. एका कुटुंबात कमीत कमी दोन महिला या योजनेचा लाभ आता घेणार आहे. त्यामुळे काही कुटुंबांना तीन हजार रुपयांचा हातभार लागणार आहे. प्रत्येक महिन्याला तीन हजार रुपये म्हणजे कुटुंबातील जर दोन महिलांनी लाभ घेतला तर कुटुंबाला तीन हजार रुपयांचा हातभार आता लागणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये हे जे काही नवे दहा बदल झालेले आहे त्या बदलांमुळे खूप महिलांचे टेन्शन कमी झालेले आहे. त्यामुळे हा महत्त्वपूर्ण माहितीचा व्हिडिओ तुमच्यासोबत मी आज शेअर केलेला आहे. ज्या महिला या योजनेपासून वंचित असतील, अजून ज्या महिलांना या योजनेबद्दल काही माहिती नसेल तर तुम्ही हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ त्या महिलांना दाखवू शकता, म्हणजे त्यांनाही कळेल की नेमकी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना काय आहे. त्यासाठी जर त्या पात्र असतील तर त्या देखील या योजनेमध्ये सहभागी होतील आणि त्यांना काय बदल झालेले आहे हे देखील लक्षात येत आहे. कारण काही महिलांचं वय एकसष्ट बासष्ट असेल तर त्या महिला म्हणतील की आम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही, तर तुम्ही आता त्यांना हे नवे बदल दाखवून त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी एक संधी उपलब्ध करून देऊ शकता. तर असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला जर आवडलेला असेल तर तो व्हिडिओ तुम्ही लाईक करा, काही प्रश्न असतील तर ते मला कमेंटद्वारे विचारा आणि जास्तीत जास्त महिलांना शेअर करा. या योजनेची माहिती त्या महिलांना देखील मिळेल. ज्यावेळेस या योजनेची घोषणा झाली त्यावेळेस उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी म्हणा किंवा मग फॉर्म भरण्यासाठी खूप सारी गर्दी होऊ लागली आणि ही सर्व गर्दी गोंधळ बघून सरकारने या योजनेमध्ये बदल केलेले आहेत. तर असे नेमके काय मोठे बदल केलेले आहे त्यामुळे महिलांना दिलासा मिळालेला आहे, महिलांचे बदल बघून टेन्शन कमी झालेले आहे. तर ते बदल आपण एक एक करून असे दहा बदल आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतले आहे. जर तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून स्किप न करता पूर्ण बघितलेला असेल तर तुमच्याही लक्षात आलेलं असेल की माझी लाडकी बहीण योजनेमध्ये सरकारने नेमके आता काय मोठे बदल केलेले आहेत. त्यामुळे आता बऱ्याच महिलांना, राज्यातील बऱ्याच महिलांना या योजनेचा लाभ घेता यावा याचा विचार करून सरकारने हे बदल केलेले आहे. तर तुमच्या लक्षात आलं असेल की नक्की काय बदल झालेले आहे, कोणत्या महिला आता या योजनेचा लाभ घेऊ शकता. म्हणून तुम्ही ज्या महिला या योजनेस पात्र होत असतील त्या महिलांना नक्की माहिती ज्या जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, म्हणजे महिलांनाही या योजनेची माहिती मिळेल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्ही जर आपले व्हिडिओ फेसबुक पेजवर बघत असाल तर आपल्या फेसबुक पेजलाही फॉलो करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.